श्री गणेश चषक आयोजक श्री गणेश स्पोर्ट व ग्रामस्थ मंडळ जांभूळपाडा. छत्रपती शिवाजी क्रीडांगण कुक्षे येथे दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस रोजी गणेश चषक संपन्न झाला. या चषकामध्ये एकूण तीस संघाने भाग घेतले होते. श्री गणेश चषकाच्या आयोजकाने आलेल्या पाहुण्यांचे शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले. श्री गणेश चषकामध्ये मान्यवरांची व खेळाडू प्रेक्षकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. श्री गणेश चषकावरती प्रथम क्रमांकावरती नाव कोरणारे संघ आई गावदेवी स्पोर्ट वालशिंद व द्वितीय क्रमांकावर ती नाव कोरणारे संघ नक्षत्र स्पोर्ट चौधरपाडा. तसेच श्री गणेश चषकाचे समालोचक करणारे मान्य श्री योगेश पाटील सर, मान्य श्री मनोज कर्वे सर.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
खांडवलचे प्रसिद्ध उद्योजक सदस्य आहेत. त्यांचे पिताश्री अ, भिवंडी पंचायत समितीचे माजी सभापती राहिलेले आहेत आणि त्यांचा हा शुभ सन्मान. तशी क्रिक- चांगले क्रिकेटपटू विवेक पाटील आपल्याला पाहायला मिळतं. मानाचा करंडक त्यांच्या वतीने आम्हाला लाभलेला आहे. गुरुशेठ, या आपण हा सन्मान आहे, हा सन्मान आपण स्वीकारावा. जरूर आपली स्पर्धा आहे, परंतु आपलं आपल्या माध्यमातून आमच्या आयोजकांना मात्र चांगलं प्रतिसाद आपण दिलेला आहे, चांगलं योगदान आपण दिलेलं आहे. सर्व चेंडूचं सहकार्य आम्हाला विद्यमान उपसरपंच राजीव माने यांच्या वतीने देण्यात आलेलं आहे. तदनंतर जांभूळपाडचे युवा उद्योजक आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी अ, त्या स- त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला तर I think आणि अ, श्री गणेश अ, स्पोर्टला मात्र नेहमी ते सहकार्य करत असतात. जेव्हा जेव्हा काही गोष्टींची कमतरता.
आम्ही तीन दिवस काही भेट.
पुढील सन्मान मित्रांनो, जेव्हा जेव्हा या पंचांना आम्ही इन्व्हाइट करतो तेव्हा मात्र त्यांचा कधी आम्हाला नकार नसतो. नेहमीच ते आम्हाला सुद्धा चांगलं सहकार्य करत असतात. मॅन फ्रॉम को. पुढील सन्मान अंपायर स्कूल म्हणून त्यांची उपलब्धी त्यांनी मात्र बीट नाही तरी सुद्धा मात्र स्पर्धेसाठी त्यांनी मात्र बहुमूल्य वेळ मात्र या ठिकाणी स्पर्धकांसाठी काढला आणि जबरदस्त निर्णय आणि जबरदस्त कार्य त्यांच्या वतीने आपण पाहिलेलं आहे. सरांचा जर समोर आवडला असेल तर त्या टाळ्यांचा गजर असू द्या. पुढील सन्मान त्यांनी आम्हाला कॉमेडी संपन्न करीत आहोत. श्रीधर पारधी यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान इथे मात्र संपन्न करीत आहोत.
तसेच रसिको टाळ्या असल्या योगेश पाटीलसाठी. हा अगदी सुवर्ण पुरुष आहे, जबरदस्त ज्याच्या टॅलेंट आहे. नॉनस्टॉप कॉमेंट्री, दिवस रात्र अगदी कॉमेंट्री करण्यामध्ये माहीर असलेला योगेश पाटील आपण पाहतो, ज्याचा यथोचित सन्मान. आणि जांभूळपाडा टीमला अगदी वेळोवेळी सहकार्य असतं, दिवस रात्र कधी पण कुठल्याही गोष्टीसाठी त्यांची मदत असते, असे योगेशजी पाटील.
जबरदस्त ही वाहिनी आहे एस के एंटरटेनमेंट. जरूर दोन कॅमेऱ्यांनी स्पर्धा कव्हर केली, परंतु आपण जर अँगल जर पाहिलं असं वाटलं की चार ते पाच कॅमेऱ्याच्या साह्यानं ही स्पर्धा कव्हर करतायत. पुढील सन्मान मला माझं परफेक्टली माहिती आहे, त्यांनी परफेक्टली कलेक्शन त्याच्याकडे आहे. जर चुकून कोणाचा जर तसंही पाहिलं तर श्री गणेश स्पोर्टचे ते लेजंड खेळाडू आहेत आणि त्यांचा आपण हा शुभ सन्मान इथे संपन्न करीत आहोत. आपण मॅनेजिंग डायरेक्टर म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये, महेंद्र पारधी वतीने पाहायला आपल्याला आणि त्याचे पुरस्कर्ते आहेत श्रीधर पारधी यांना आपण या ठिकाणी सन्मानित करीत आहोत. आपण पाहिलं तर चांगलं मार्गदर्शन देत असतात. कुठल्याही ठिकाणी जर काही कुठल्या गोष्टीची जर कमतरता भासली तर लगेच तिकडे मात्र लक्ष ते पुरवत असतात आणि खरोखर ही सफल स्पर्धा आज पार पडली, त्यामध्ये हर्षद पारधीचा सिंहाचा वाटा. आणि श्री गणेश पहा त्यांच्या डोळ्यामध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्याला अश्रू पाहायला मिळतात. ते भावूक झाले या ठिकाणी, कारण एवढा मोठा पटकवणारा खेळाडू एकदा प्रजेसाठी टाळ्या असू द्या. अतिशय सुंदर आणि त्यांनी एकाच सामन्यामध्ये तब्बल डबल विकेट हॅट्रिक पूर्ण केलेली होती. अप्रतिम खेळ. प्रजेचा सुद्धा आपण तब्बल त्रेपन्न धावा आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यांना देत आहोत बेस्ट बॅटर ऑफ टुर्नामेंटचा हा किताब, सुंदर ट्रॉफी.
आणि आता मात्र टाय ब्रेकर मध्ये हा सामना संपन्न झाला आणि चॅम्पियन ट्रॉफीवरती या दोन्ही संघाने नाव कोरलं, कारण चार संघांमध्ये आम्ही हा चॅम्पियन ट्रॉफी या स्पर्धेमध्ये खेळवली आणि पाहू शकाल एकाच गावातील दोन संघ मात्र अंतिम फेरीमध्ये पोहोचले. सो राकेश दिगारकर यांनी पुरस्कृत केलेला संघ अर्थात आर इलेव्हन किरवली. साहिल पारधी आपण जॉईन व्हा. एकदा सुद्धा टाळ्यांचा गजर किरवलीकरांसाठी. चांगला खेळ त्यांनी सादर केला, परंतु जरूर सेमी फायनल मध्ये त्यांना मात्र हार पत्करावी. गुरुनाथजी भारती आणि द्वितीय क्रमांकाचा पारितोषिक या ठिकाणी जात आहे आणि या सीझन मध्ये हा संघ सुद्धा प्रथमतःच क्वालिफाय झाला आणि या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाच्या सोदरपाडाकरांसाठी टाळ्या असू द्या मित्रांनो. या संघासाठी कॅश प्राईज आणि हा मानाचा करंडक आहे जो आम्हाला जरूर विवेकजी पाटील याच्या माध्यमातून हा करंडक लाभलेला आहे. खेळाडूंचं अभिनंदन आणि मान्यवरांचं आभार. आज विलासच्या चेहऱ्यावरती भरपूर दिवसानंतर स्माईल पाहायला मिळत आहे. मोजून घ्यायची आहे Vilas, no G S T, one and only cash. कारण स्पर्धेचं डिसिप्लिन हे खास वैशिष्ट्य राहिलं आणि सर्व पाहुण्यांना आम्ही योग्य तो सदा टाळ्या असू द्या. जबरदस्त खेळ त्याच्याकडून आपण पाहिलं आणि त्याच्यासाठी आपण हा मानाचा करंडक सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी देत आहोत. विवेकजी पाटील यांच्या शुभ हस्ते आपण देत आहोत. जबरदस्त खेळ, अष्टपैलू खेळ सागरच्या वतीने आपण पाहिलेला आहे. सो सागरची आपण जरूर संवाद साधूया चेहऱ्यावर.
छान वाटतंय मला इथे खेळल्याबद्दल आणि मी पूर्ण माझं जे पण अ, यश आहे ते पूर्ण माझ्या टीमला देतो.
सागर, ज्यावेळी तुम्ही या स्पर्धेमध्ये दाखल झाले, तुम्ही या संघाची नाव नोंदणी केली, तुला असं वाटलं होतं की या स्पर्धेमध्ये आम्ही अंतिम सामन्यापर्यंत पोहोचू
हो, आम्ही नक्कीच घरातून निघालो तेव्हाच आम्ही निश्चय केलेला की आम्हाला ही ट्रॉफी जिंकायची आहे.
आणि जिंकण्यासाठी काय मेहनत केली, काय तुमच्या प्लॅनिंग होते, काय रणनीती होत्या?
आम्ही बॉलिंग आणि बॅटिंग बॅटिंग आमची बॅड फॉर्म चालू होती. बॅटिंगमध्ये जास्त पर्यंत सुधारणा करण्यात आली आणि बॉलिंग तर आमची होतीच. तर आम्ही तेच आमच्या ज्या चुका होत्या त्या आम्ही
जरूर मी पाहतो की वालशिंद संघामध्ये आपण काही वर्षापूर्वी पाहिले तर एक संघ खेळायचा, परंतु आता मात्र खेळाडूंची विभागणी झालेली आहे. मागाशी आवेश टॉसबॉक्समध्ये सांगितलं की आमचे प्रमुख खेळाडू आता मात्र दुसऱ्या संघात गेलेले आहेत आणि त्याचा किती इम्पॅक्ट पडलाय तुमच्या टीमवर?
हो, थोडाफार इम्पॅक्ट पडलाय आमच्या इकडे, पण आता नव्याने आम्ही उतरू.
परंतु ज्या ज्या गावात दोन ते तीन संघ आहेत, एक्झॅक्टली त्या संघांसाठी तू या स्पर्धेच्या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छितो?
मिळून मिसळून खेळा, कोणी असे वाईट कृत्य करू नका. गावाने प्रत्येकाने एकच टीम ठेवा, म्हणजे जास्त करून असं हे की भांडण आणि हे काही झालं नाही पाहिजे.
क्या बात आहे. मग आज गावामध्ये जल्लोष असेल?
हो, नक्कीच.
क्या बात आहे. तर हे होते सागर वाकडे, ज्यांनी मालिका वीराची ट्रॉफी पटकवली. सागर, तुझं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. इथे मात्र आपण संपन्न करतोय. पुढील सन्मान या ठिकाणी सन्माननीय विजयजी शिंदे आपल्यामध्ये आलेले आहेत, त्यांना या स्पर्धेच्या वतीने सन्मानित करूया. सन्मान या ठिकाणी संपन्न करूया. Thank you.